नमस्कार, मी विठ्ठल भाडुंके, न्यूज 24 महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज नलावडे कुटुंबाच्या घरी आहे आणि नलावडे कुटुंब दरवर्षी घरगुती गणेश उत्सवामध्ये वेगवेगळा देखावा साकारत असतं. काहीतरी जनजागृती होईल असा देखावा हे कुटुंब दरवर्षी साकारत असतं आणि हा जो देखावा आहे साकारण्याचं काम आदित्य नलावडे करत असतो आणि आदित्यचा हा जो देखावा आहे, सुंदर असा देखावा त्याने साकारलेला आहे. आपण बघतोय की समोर राष्ट्रपती भवन आपल्याला दिसतंय. राष्ट्रपती भवन त्याने यावर्षी साकारलेलं आहे आणि या राष्ट्रपती भवनामध्ये जो काही शपथविधी झाला तो देखील त्याने या ठिकाणी दाखवलेला आहे. आणि विशेष म्हणजे कुठंतरी त्याने केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांच्यावर टीका देखील केलेली आहे की इकडे एकीकडे दाखवलं जात आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची प्रतिकृती या ठिकाणी दाखवलेली आहे आणि त्याच्या खाली असं दाखवलेलं आहे की देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे सोबत आहेत. विशेष म्हणजे नरेंद्र मोदींनी राष्ट्रवादीवर, राष्ट्रवादी पक्षावर घोटाळ्याचा आरोप केलेला होता आणि त्याच ज्यांच्यावर हा घोटाळ्याचा आरोप झाला त्याच अजित पवारांना राज्याच्या सरकारमध्ये घेण्यात आलं, उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं आणि ते या ठिकाणी दाखवलेलं आहे की कुठेतरी जनतेची दिशाभूल होते. आपण इकडे जर बघितलं तर त्याने अनेक प्रतिकृती या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. समोर महाराष्ट्र सरकार योजनांचा दरबार असं दाखवलेलं आहे. म्हणजे त्यामधून त्याला असं सांगायचं आहे की महाराष्ट्र सरकारकडून कुठेतरी योजना दिल्या जातात, मात्र त्या योजनांचा सामान्य नागरिकांना खरंच फायदा होतोय का? कारण एकीकडे सामान्य नागरिकांना डावललं जात आहे आणि एकीकडे सरकारकडून योजनांचा सपाटा उठवला जातोय. मात्र हे कुठेतरी त्याला खटकलेलं आहे आणि ते याने इथे घरगुती गणेश उत्सवामध्ये दाखवलेलं आहे. पुढे इकडे आझाद मैदान दाखवलेलं आहे. या आझाद मैदानामध्ये सफाई कामगार दाखवलेले आहेत आणि सफाई कामगार गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करतायत, मात्र अजूनही त्यांची मागणी मान्य झालेली नाही असं मत आहे. आणि याच संदर्भात आपण आदित्य सोबत बोलणार आहोत. आदित्य, समोर तू नाशिक महापालिका दाखवलेली आहे, मात्र याचं विश्लेषण तू करशील. नेमकं हा जो देखावा आहे किती दिवस साकारायला लागले तुला आणि दरवर्षी तू वेगवेगळा देखावा साकारत असतो, काय वाटतं तुला?
दरवर्षीप्रमाणे मी गेल्या 3 महिन्यापासून ते 4 महिन्यापासून गणपती बाप्पाच्या उत्सवाची तयारी करत असतो आणि मी महाराष्ट्र शासनाला किंवा नरेंद्र मोदी साहेबांना हा जे डेकोरेशन जे बनवलं याच्यातून एकच संदेश देऊ इच्छितो की सिंचन घोटाळा असेल, त्याच्यातले अजित पवार साहेब असतील, या घोटाळ्यामुळे तुम्ही घोटाळेबाज सरकार आणि घोटाळेबाज लोकांना तुम्ही बरोबर घेत आहे, तरी सफाई कामगारांच्या विषयाकडे कुठे लक्ष दिलं जात नाहीये. आणि माझा संदेश एकच आहे की ज्या अजित पवार साहेबांनी राज्यात 70,000 कोटीचा घोटाळा केला, आज त्याच अजित पवार साहेबांना तुम्ही बरोबर घेतलेला आहे. तरी आमचा प्रश्न सफाई कामगारांचा वारंवार गेल्या 7 वर्षापासून प्रलंबित आहे, तर तुम्ही एका जातीला न्याय देता व दुसऱ्या जातीला न्याय काय देत नाही. सफाई कामगार हे जेव्हा आम्ही करोना काळामध्ये काम केलं तेव्हा पंतप्रधान साहेबांनी आम्हाला उपमा दिली की करोना योद्धा, करोना योद्धा. मग सफाई कामगार एकसारखंच काम करत असताना फक्त एका विशिष्ट जातीला न्याय द्यायचा, बाकीच्या विशिष्ट जातीला न्याय देत नाही. तरी महाराष्ट्र सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की वारंवार विनंती करतोय तरी येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही बहिष्कार देखील टाकणार आहोत. परत एकदा तुम्हाला विनंती करतोय की सफाई कामगार एक जात असताना त्यांना न्याय द्यावा. दुसरीकडे मी नाशिक महापालिका पण दाखवली. नाशिक महापालिकेमध्ये आरोग्य विभाग, घनकचरा विभाग संचालक यांच्यावरती वारंवार मी निवेदनं देऊन की जे काही चुकीचं घडतंय, ज्या गोष्टी चुकीच्या घडताय त्या चुकीच्या गोष्टी घडू नये तरी मी यांना निवेदन देत असतो, परंतु घनकचरा व्यवस्थापन विभागाचे संचालक कुठल्या प्रकारे लक्ष देत नाही. आता 2 दिवसापूर्वीच पत्रकार मित्रांनी आपली न्यूज लावलेली होती, परंतु नाशिक महापालिकेमध्ये त्याची कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही. कारण की बरेच सफाई कामगार हे कामावर येत नाही, सह्या करून घरी जाता, सेल्फी हाजरी केवळ नावापुरती. 1900 सफाई कामगारांपैकी 950 सफाई कामगार हे कामावर नसतात. मला एकच म्हणायचं आहे की सफाई कामगार हा गव्हर्नमेंट जॉबला असताना शासनाचा पगार मिळतो तर त्याचं काम केलंच पाहिजे. सफाई कामगार कुठला असो त्यांनी योग्य रीतीने त्याची जबाबदारी पार पडली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की आयुष पलोड साहेब हे घनकचरा व्यवस्थापन विभागाचे संचालक आहे, पण ते थेरपिटिक सर्जन असताना त्यांची संचालक म्हणून वर्णी कशी, याचे उत्तर आम्हाला नाशिक महापालिकेच्या आयुक्त साहेबांनी द्यावे.
आपण बघतोय की आदित्य हा उच्च शिक्षित आहे आणि दरवर्षी तो काहीतरी वेगळा देखावा साकारत असतो, वेगवेगळे संदेश तो याच्या माध्यमातून देत असतो आणि यावर्षी देखील त्यांनी चांगला असा संदेश दिलेला आहे. मात्र या त्याच्या ज्या मागण्यांची आता दखल घेतली जाते का? या घरगुती गणेश उत्सवानिमित्त त्यांनी जे मांडलेलं आहे ते सरकार दरबारापर्यंत पोहोचतंय का, हेच बघणं महत्वाचं ठरणार आहे.